प्रिय विठ्ठल जोशी साहेब व सर्व सहकारी मित्रांनो, मला माहीत नाही की तुम्ही हे जे मुद्दे लिहिले आहेत ते कशाच्या आधारे लिहिले आहेत, परंतु निश्चितच तुम्ही गुणवान व बुद्धिवान लोक दिसता आणि म्हणून तुम्ही जर माझं एक दोन तासाचे भाषण जर तुमच्या शाखेमध्ये ठेवलं, तुमच्या ह्या चार कार्यकर्त्यांसोबत व इतर गुणवान कार्यकर्त्यांसोबत, तर तुम्हाला मी सहा हजार पाचशे वर्षापूर्वीच्या भारतमातेच्या अशा एक महान विद्येची ओळख सांगतो की ज्यामध्ये फक्त साध्या आहारातून कॅन्सर, ब्लड प्रेशर, डायबिटीज सर्व व्याधीमुक्त होतात, गोळ्या बंद होतात आणि आपण भारतमातेला तिच्या एकशे सत्तावन्न कोटी लोकांना व्याधीमुक्त दवामुक्त करू शकतो. मी गजानन वाघ, माजी सहसचिव आणि तिसगावला आता मी सहजीवनमध्ये स्थायिक झालो. तुम्ही जरूर माझं, मी पाच ऑगस्टपर्यंत बिझी आहो, माझी तुमची वेळ ठरवूया आणि तुमच्या गुणवान कार्यकर्त्यांसोबत एक दोन तासाची चर्चा ठेवू आणि मग घरोघरी आपण हिचा कसा प्रचार प्रसार करता येईल. विशेष म्हणजे यामध्ये कुठलाही डॉक्टर नाही, नॅचरोपॅथी नाही आणि खर्चच नाही आणि हा सुद्धा तुमचा एक फार मोठा आदर्श होईल, फार मोठी समाजसेवा होईल. एवढे बोलून मी आता हे दोन शब्द थांबवतो आणि काही महत्त्वाच्या लिंक पाठवतो. तुम्हाला अधिक जर वेळ असला आणि बुद्धी असली तर प्लीज तुम्ही तेवीस ते एकोणतीस जुलै पुणे शिबिरला सात दिवस ते दोन दिवस भेट द्या, किंवा नाशिकला अठरा अकरा ते अठरा ऑगस्ट किंवा अकलूज सोलापूरला बावीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट आणि बिनधास्त व्याधीग्रस्त लोक घेऊन जा आणि पहा ते सात दिवसाच्या शिबिरानंतर व्याधीमुक्त होतात की नाही. तुम्ही फार मोठे समाजसुधारक आहात. मी दिल्लीला गेल्यावर यांना भेटलो होतो, श्रीकांत शिंदे साहेबांना, पण हे महाव्यस्त असतात. म्हणून मी विठ्ठल जोशी साहेब तुम्हाला विनंती करतो की तुम्ही खालच्या ह्या दोन चार क्लिपकडे लक्ष द्या, तुमच्या गुणवान बुद्धिवान लोकांमध्ये त्याचा अभ्यास करायला सांगा आणि मी व्हॉट्सअपवर चोवीस तास अवेलेबल आहो.